जी.
नमस्कार जी.
काय नाव तुमचं?
माझं नाव आहे दशरथ बेलेकर, सावळी मोहतकर.
गाव कोणतं? अच्छा, पराठीमध्ये तुम्ही कोणतं प्रॉडक्ट वापरलं?
आम्ही वापरला आहे संजीवनी, हरित संजीवनी, आर सी एफ कंपनीचं.
आर सी एमचं. अच्छा, तर काय फरक वाटला?
ह्या पराठीत फरक पहा, इथं मारलेला आहे आम्ही.
हां हां ह्या हे इथे मारलं तर हे पान
हा, ह्या झाडाची क्वालिटी पहा, पान पहा, खांदी पहा त्याची.
हं, हं, हं. खांदी पण छान आहे ना?
हा, चांगले ध हे घेतले आहे त्यानं खांदीनं.
हां. हं, हं. खांदी चांगली आहे, ब्रँचेस चांगली, पाती ठोस आहे.
हा, पाती ठोस आहे पहा.
हां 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 पाती पण ठोस.
हा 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 आणि इकडे नाही वापरलं आहे आम्ही,
अच्छा, हे बाजूचा जे आहे वड ह्या प्लॉटमध्ये नाही वापरला, ह्या बाजूच्या.
ह्या प्लॉटात नाही वापरलं. हा नाही, हे प्युअर सट झाड आहे.
आता आता इथचा पा किती फरक आहे. हां हां
हा, हे प्युअर सट झाड बी आहे, पाती बी भाई कमी आहे पा, दिसत आहे ना पाती बी खूप दूर दूर आहे
हां. हं, हं. पात्या बी कमी आहे. हां, पहा मित्रांनो मित्रांनो पहा, इथे यांनी हरित संजीवनी नाही वापरली तर इथलं पराठी पहा आणि ह्या बाजूवाला पहा, हा फरक आहे.
पा. हे पा पाती.
हं, हं. इथे पात्या भरपूर आहे आणि इथे बाजूच्या बाजूचा याच्यामध्ये प्लॉटमध्ये पात्या कमी आहे.
हा, कमी आहे,
तर हा फरक आहे हरित संजीवनीमुळे. म्हणून माझी अशी विनंती आहे प्रत्येक शेतकऱ्यांना की आपण आर सी एम करा किंवा नको करा, परंतु आपल्या शेतीमध्ये शेतीला ट्रीटमेंटची गरज आहे आणि त्याच्यासाठी आपलं उत्पादन वाढवण्यासाठी आर सी एमचं हरित संजीवनी किट जरूर वापरा. याच्यानं आपली आपली पिकाची उत्पादन वाढवण, क्वालिटी वाढवण आणि आपल्या पैशाची सुद्धा बचत होईल, खर्च कमी आहे, है ना.
खर्च कमी आहे. हा,
तर बेलेकरजी, तुम्ही सांगा शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
शेतकऱ्यांना वापरलं पाहिजे नाही हरित संजीवनी, वापरली पाहिजे.
हरित संजीवनी वापरली पाहिजे, है ना. चला, धन्यवाद.
कारण का आपण शेणखत एवढं महाग टाकू नाही शकत ना.
शेणखत नाही टाकू शकत, है ना.
हा, जमीन लवचिक होते.
आणि आणि जमिनीत पण फरक वाटते का?
हा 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 नर नरम आहे ना.
काय फरक वाटते दाखसा? अच्छा, इकडे जिथं मा टाकला इथे जमीन नरम आहे, है ना.
हा, हे नरम आहे, हे पाहून घ्या,
हां, हे जमीन नरम आहे. हां हां, जिथे टाकलं ते.
हे नरम आहे.
हां, आणि जिथे हरित संजीवनी नाही टाकली इथे बाजूचा प्लॉट पहा, इथे हार्ड आहे.
इकडे पहा, इकडे कडक आहे, हे हे कडक आहे,
हां, पहा पहा, इथे हार्ड आहे ना, खूप हा हा फरक आहे.
फरक आहे.
म्हणजे जमिनीचा सुद्धा फरक आहे की इथली जमीन भुसभुशीत होत आहे.
हा, फरक आहे.
हे पहा, इथली जमीन भुसभुशीत आहे जिथे हरित संजीवनीची किट यूज केलेली आहे, इथे जमीन भुसभुशीत आहे.
पाणी पिते ना ते,
आणि जिथे वापरली नाही ह्या बाजूच्या प्लॉटमध्ये इथे पहा हार्ड आहे. तर म्हणजे इथे पाणी शोषून घेण्याची क्षमता कमी आहे आणि इकडे पाणी शोषून घेण्याची क्षमता जास्त आहे.
कमी आहे.
तर अच्छा, हां, हो हो हो, अच्छा, हां हां, हे विहीर बदली आहे.
मग हे शेत आमचं पाझरे ना, हे पाहून घ्या, हे विहीर भरली आहे. हे पाहून घ्या, दाखवा इकडे, हे विहीर भरली आहे. विहीर भरल्यावर जेव्हा जमिनीच्या वरचं पाणी आहे ते, तरी पण बी वावर यावर्षी पाझरलं नाही आमच्या.
हम्म, हम्म. अच्छा, वावरसुद्धा पाझरलं नाही.
नाही नाही.
म्हणजे पहा, हरित संजीवनीमध्ये पाणी शोषून घेण्याची सुद्धा क्षमता आहे. तर यांनी कसं आहे, हरित संजीवनीची पहिली किट वापरली होती आणि सॉईल हेल्थचा पाकिट पण वापरला होता आपण, आहे ना.
हा हा हा
अच्छा, तो डि इथं जमिनीत टाकला होता.
टाकला. हा,
चला चला, ठीक आहे. तर हा इतका छान रिझल्ट आहे पराठीमध्ये आणि आपल्या जमिनीमध्ये सुद्धा परिवर्तन होते हरित संजीवनीचा. म्हणून प्रत्येकाने हरित संजीवनी किट जमिनीचं ट्रीटमेंट म्हणून वापरा आणि आपलं उत्पादनसुद्धा चांगल्या क्वालिटीमध्ये सुद्धा वाढवत आहे.
बरं,
पहा, यांची पराठी पहा किती छान आहे बेलेकरजीची, आहे ना. शायनिंग पहा, पानामध्ये पहा ग्रीननेस किती चांगले आहे, है ना. तर हा प्लाट आहे आणि इथे तसा तर कंटिन्यू पाऊस चालू आहे, अठ अठरा दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, तरी पण पराठी पहा अशी आहे.
अठरा दिवस झाले ना कंटिन्यू, अठरा दिवस कंटिन्यू चालू आहे.
आणि थोडी उघाड झाल्यावर पराठीची आपण पुन्हा दुसरा व्हिडिओ बनवू आणि समोरची स्टेप आम्ही तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगू.
ठीक आहे, ठीक ठीक आहे, धन्यवाद जी.
चला, ठीक आहे, धन्यवाद बेलेकरजी.